माजी आमदार कुणाल पाटील यांची काँग्रेसच्या हाताची साथ सोडत भाजपात दमदार एंट्री, mumbai त झाला पक्षप्रवेश. खासदार डॉक्टर शोभा बच्छावांनी घेतली मनोज जरांगेंची भेट, मराठा आरक्षणासाठी संसदेत आवाज उठविणार. बुलेट मोटारसायकल चोरणारा चोर बुलेट राजा स्थानिक गुन्हे शाखेने केला जेरबंद, 14 बुलेट हस्तगत. विविध मागण्यांसाठी 108 रुग्णवाहिका चालक युनियनचं 1 जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू. आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सरवड येथे सांस्कृतिक व व्याख्यानाचा प्रबोधनपर कार्यक्रम. महाराष्ट्राचे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील भाजपाच्या मातब्बर नेत्यांच्या उपस्थितीत dhule जिल्ह्याचे नेते व congres पक्षाचे माजी आमदार कुणाल पाटील यांचा मंगळवार दिनांक 1 july रोजी mumbai त भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला. माजी आमदार कुणाल पाटील यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशाने dhule जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील भाजपाला प्रचंड बळ मिळालंय. दरम्यान dhule जिल्ह्यातून या पक्षप्रवेश सोहळ्याला 600च्या वर वाहनांच्या ताफ्यासह कार्यकर्ते दाखल झाले होते. तर mumbai तील मंत्रालय परिसरात असलेल्या भाजपा प्रदेश कार्यालयाचा परिसर फटाक्यांची आतषबाजी आणि ढोलताशांच्या गजरात दणाणून गेला होता. त्यामुळे अधिवेशनानिमित्ताने राज्यभरातून दाखल झालेल्या राजकीय कार्यकर्त्यांमध्ये माजी आमदार कुणाल पाटील यांच्या लक्षवेधी ठरलेल्या प्रवेशाची जोरदार चर्चा सुरू होती. काँग्रेसचे माजी आमदार तथा माजी खासदार व स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी चुडामण आनंदा पाटील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या तिसऱ्या पिढीचे वारसदार म्हणून माजी आमदार कुणाल पाटील यांच्याकडे राजकारणातील प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. आपल्या विधानसभेतील आमदारकीच्या 2 टर्ममध्ये dhule ग्रामीण मतदारसंघासह जिल्ह्यातील विविध समस्यांवर आवाज उठवीत शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं होतं. विधानसभेतील अभ्यास, नियमित कामकाजातील सहभाग आणि प्रभावीपणे केलेली भाषणे यामुळे माजी आमदार कुणाल पाटील यांना राष्ट्रकुल मंडळातर्फे उत्कृष्ट भाषणाचा संसदरत्न पुरस्कार देखील मिळाला आहे. माजी आमदार कुणाल पाटील हे सन 2014 आणि 2019मध्ये विधानसभेत dhule ग्रामीण मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. तर 2019मध्ये झालेल्या dhule loksabha निवडणुकीत काँग्रेसतर्फे dhule loksabha मतदारसंघाची निवडणूक लढविली होती.
दरम्यान ते महाराष्ट्र काँग्रेसचे विद्यमान कार्याध्यक्ष देखील होते. congres पक्षात त्यांनी NSUI, युवक congres तसेच काँग्रेसमध्ये सक्रियपणे काम करीत जिल्ह्यातील युवकांचं मोठ्या प्रमाणात संघटन उभं केलं होतं. त्यामुळे युवकांमध्ये लोकप्रिय चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. दरम्यान dhule मतदारसंघात दांडगा जनसंपर्क, तालुक्यात राबविलेली सिंचन चळवळ, गावागावात केलेली विकासाची कामे यामुळे जिल्ह्यातील राजकारणात माजी आमदार कुणाल पाटील यांचा प्रचंड दबदबा आहे. त्यामुळे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रवेशाने dhule जिल्ह्यातील भाजपाची मोठी ताकद वाढली असून भाजपाला जिल्ह्यातील पहिल्या फळीसाठी मोठा नेता मिळाला आहे. प्रवेश सोहळ्याला dhule ग्रामीण मतदारसंघासह dhule जिल्ह्यातून शेकडो वाहनातून हजारो कार्यकर्ते mumbai त दाखल झाले होते. गावागावातून स्वयंस्फूर्तीने आणि स्वखर्चाने तब्बल 600 पेक्षाही अधिक वाहने प्रवेश सोहळ्यासाठी आली होती. धुळ्यापासून थेट नाशिक mumbai पर्यंत महामार्गावर माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रवेशासाठी जाणाऱ्या वाहनांचा ताफा लक्ष वेधून घेत होता. कुणाल पाटील यांच्याबरोबरच पंचायत समिती, dhule कृषी उत्पन्न बाजार समिती आजी माजी सभापती, उपसभापती, सर्व संचालक मंडळ, खरेदी विक्री संघाचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, दूध संघाचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, जवाहर सुतगिरणीचे पदाधिकारी, dhule तालुका व जिल्हा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, महिला काँग्रेसचे पदाधिकारी, युवक congres अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, तसेच dhule तालुक्यातील काँग्रेसचे जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, dhule तालुक्यातील बहुसंख्य ग्रामपंचायतींचे सरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन, संचालक मंडळ, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह जिल्ह्यातील dhule शहर, dhule ग्रामीण, शिरपूर, शिंदखेडा तालुक्यातील आमदार कुणाल पाटील यांना मानणारे असंख्य मातब्बर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे.
आणि 2009 पर्यंत त्यांनी त्या ठिकाणी आमदारकी भूषवली, अनेक मंत्रिपद त्या ठिकाणी केले. आणि हा जो सर्व इतिहास हा जेव्हा माझ्या डोळ्यासमोरून जातो तेव्हा माझ्या लक्षामध्ये येतं की जी माझ्या आधीच्या पिढ्यांनी जी परंपरा मला दिलेली आहे, माझ्या पिढ्यांनी एक विकासाची परंपरा माझ्या डोळ्यासमोर ठेवलेली आहे आणि ह्या आमच्या पिढीवरती एक मोठी जबाबदारी ती विकासाची परंपरा सांभाळण्याची आहे. आणि मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की चुडामण अण्णा जेव्हा खासदार होते तेव्हा या देशामधला तो एकुलता एक खासदार जे असतील की जे मोहाडी त्यांच्या मूळ गावापासून तर धुळ्यापर्यंत सायकलने यायचे, congres भवनमध्ये त्यांची सायकल लावायची आणि सर्वसामान्य गोरगरीब माणसाचे कामं त्या ठिकाणी जाऊन कलेक्टर ऑफिसला, SP ऑफिसला करून परत संध्याकाळी सायकलने घरी जायचे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची dhule लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी भेट घेतली.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षणासह विविध मागण्यांसाठी संसदेत आवाज उठविणार असा शब्द खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी जरांगेंना दिला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात आम्ही सदैव तुमच्या सोबत असल्याची ग्वाही देखील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिली. राज्यात गेली अनेक वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे. यापूर्वी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. त्यामुळे मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी मनोज जरांगे हे सातत्यानं करीत आहेत. 2 दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी mumbai त आंदोलन करण्याचे संकेत दिले आणि यापुढे कमी सांगायचं आणि कमी बोलायचं, पण आता करून दाखवायचं असं मनोज जरांगे यांनी म्हटलं होतं. याच पार्श्वभूमीवर जालन्यातील आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी राज्यव्यापी बैठक बोलावली होती. या बैठकीसाठी राज्यभरातून मराठा कार्यकर्ते आंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले होते. बैठकीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता dhule loksabha च्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या बैठकीत मराठा आरक्षणासह गेली 2 वर्षे मराठा समाजाला आंदोलन करून काय मिळालं आणि आता काय मिळवायचं या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तसेच 29 ऑगस्टच्या mumbai आंदोलनाच्या नियोजनाबाबत देखील या बैठकीत चर्चा झाली. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, आगामी आंदोलन mumbai तच होणार आहे आणि हे आंदोलन निर्णायक ठरणार असून मराठा समाजाच्या विजयाचा गुलाल उधळायचाच आहे असा ठाम निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला. mumbai तील हे आंदोलन आता फक्त मागणीचं नाही तर निर्णय घेण्यासाठीचं असेल असं या बैठकीनंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता ही अंतिम टप्प्यात लढाई आली आहे असं सांगितलं. ही शेवटची लढाई मराठ्यांनी जिद्दीने आणि एकजुटीने पार पाडली पाहिजे असं आवाहनही त्यांनी मराठा बांधवांना केलं आहे. 29 ऑगस्टला mumbai ला जायचं आहे असंही त्यांनी बैठकीत सांगितलं. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासह विविध मागण्यांसाठी मी संसदेत आवाज उठविणार असून होणाऱ्या आंदोलनात आम्ही आपल्यासोबत आहोत असं देखील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन देत माझ्यासह समाज आपल्या पाठीशी आहे अशी ग्वाही दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्ह्यातून चोरी होणाऱ्या मोटारसायकल व चोरांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत police अधीक्षक dhule यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलं आहे. दिनांक 1/7/2025 रोजी police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना गोपनीय माहिती मिळाली की हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, वय 24, राहणार खर्दे, तालुका शिरपूर हा चोरीची बुलेट मोटारसायकल वापरत आहे. याबाबत माहिती प्राप्त झाल्याने त्याला शिरपूर शहर करवंद नाका परिसरातून पथकाने ताब्यात घेत सखोल विचारपूस केली. त्याने त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, वय 23, राहणार खर्दे, तालुका शिरपूर यांच्यासह नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा व अहिल्यानगर जिल्हा येथून 14 बुलेट मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. तो परिसरात बुलेट राजा म्हणून स्वतःला मिरवीत होता. त्याने लपवून ठेवलेल्या एकूण 7,60,000 रुपये किमतीच्या एकूण 14 बुलेट मोटारसायकली काढून दिल्या. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, police निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Shriram Pawar, ASI Sanjay Patil, police head constable Prashant Chaudhari, police constable Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jagdish Suryavanshi, Harshal Chaudhari, चालक police कॉन्स्टेबल गुलाब पाटील यांनी केली.
मोटरसायकल चोरीबाबत माननीय police अधीक्षक dhule यांनी स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध police स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता फिरत असताना शिरपूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, शिर्डी तसेच पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण 14 बुलेट चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, dhule जिल्ह्यातील. सदर आरोपींकडून एकूण 14 मोटरसायकल जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी संबंधित police स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
विविध प्रलंबित मागण्यांसाठी 108 रुग्णवाहिका चालक युनियनतर्फे मंगळवार दिनांक 1 जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. dhule शहरातील क्युमाईन क्लबसमोर 108 रुग्णवाहिका चालक बेमुदत कामबंद आंदोलनाला बसले आहेत. या संदर्भात युनियनतर्फे प्रसिद्धीस देण्यात आलेल्या पत्रकात म्हटलं आहे की, राज्यातील 108 ॲम्ब्युलन्स वाहन चालक गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहेत. त्यांच्या समस्यांबाबत 13 मे 2025 रोजी आझाद मैदान, mumbai येथे आंदोलन करून निवेदन देण्यात आलं. चर्चेवेळी सकारात्मक भूमिका घेत निवेदनकर्त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं. त्याप्रमाणे सेवा पुरवठादारांशी पत्रव्यवहार देखील झाला, परंतु सेवा पुरवठादारांकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. आम्हीही संघटनेमार्फत त्यांच्याशी चर्चा करून विनंती केली, आंदोलनाचाही इशारा दिला, परंतु पुरवठादार यांच्याकडून प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे 108 ॲम्ब्युलन्स वाहन चालकांमध्ये तीव्र असंतोष आहे.
अल्पवेतनावर काम करावं लागतं. ॲम्ब्युलन्सच्या व्यवस्था अत्यंत वाईट आहेत. ॲम्ब्युलन्सला आग लागून रुग्ण आणि वाहन चालकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा घटना पुन्हा पुन्हा घडत आहेत. वाहन चालकाकडून जास्त काम करून घेतलं जातं, त्यांना त्या बदल्यात कुठलाही मोबदला दिला जात नाही. एवढ्या माफक मागण्या असून देखील त्याबाबत न्याय मिळत नाही, म्हणून 1 july 2025पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून गेली अनेक वर्ष मागण्या प्रलंबित असताना देखील काम सुरू ठेवलं, परंतु आता आमच्या मागण्यांकडे कोणी लक्षच देत नसल्याने आमच्यासमोर बेमुदत कामबंदशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. त्यामुळे सेवा पुरवठादारांशी संयुक्त बैठक करून तात्काळ आमचे प्रश्न मार्गी लावण्यात यावे अशी मागणी शासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर अध्यक्ष नागनाथ नरळे, उपाध्यक्ष पांडुरंग ढोमके, जनरल सेक्रेटरी संदीप पाडे, कोषाध्यक्ष अमित मोरे, कार्याध्यक्ष संदीप पागोरे, उपाध्यक्ष राहुल गायकवाड, सेक्रेटरी खुशाल लकडे, व्यवस्थापक बाळकृष्ण कदम इत्यादी पदाधिकाऱ्यांची नावे आहेत.
त्यामध्ये 2014पासून 108 ॲम्ब्युलन्सवरती कार्यरत आहे. तरी आम्हाला 2014 तर 2025पर्यंत अल्पशा पगारावर काम करून घेते. तरी आमची प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला समान काम समान वेतन भेटायला पाहिजे. तरी आमच्या ह्या मागण्या आणि आम्हाला 2014 ते 2017पर्यंतचा आम्हाला कंपनीने बोनस दिलं नाही, तरी हे बोनस द्यायला पाहिजे. आम्हाला 8 तास ड्युटी झाली पाहिजे. तरी आम्हाला आता सध्या ड्युटी आमची 12 तास आहे, तरी आम्हाला या 4 तासाची आम्हाला अतिरिक्त पगार दिला पाहिजे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या 151वी जयंती व सामाजिक न्याय दिवस यांचं औचित्य साधून लोकजागर समतेचा सांस्कृतिक मंचतर्फे 30 जून रोजी dhule तालुक्यातील सरवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर समाज मंदिर परिसरात सायंकाळी 7 वाजता सांस्कृतिक आणि व्याख्यानाचा प्रबोधनपर कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व वक्ते म्हणून सिद्धार्थ जगदेव, प्राध्यापक राजीव हाके हे लाभले होते. लोकजागर समतेचा सांस्कृतिक मंचाचे मार्गदर्शक विकास गवळे, विनोद गवळे आणि मनोज नगराळे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. मान्यवरांच्या स्वागतानंतर श्वेता गवळे, नेहा गवळे, निकिता गवळे, योगिता गवळे, भाविका झालटे, रवीना झालटे, शीतल गवळे, भावेश झालटे, सिद्धार्थ झालटे, अनिकेत झालटे यांनी महामानवांना गीतांच्या माध्यमातून अभिवादनपर आदरांजली अर्पण केली.
सिद्धार्थ जगदेव यांनी मार्गदर्शनपर भाषणातून राजर्षी शाहू महाराजांचे सामाजिक न्यायाचे तत्त्व व आरक्षणाचे धोरण यावर प्रकाश टाकला. प्राध्यापक राजीव हाके सरांनी भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना बहाल केलेले मूलभूत हक्क आणि त्याची आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांबाबतची परिस्थिती याबाबत मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपमाला गवळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन श्वेता गवळे यांनी केलं. पंचशील युवा मित्रमंडळ देवभाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सरवड येथील लहान बालके, किशोरवयीन मुले मुली व तरुण तरुणींच्या व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी तसेच त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी असे सांस्कृतिक आणि वैचारिक प्रबोधनपर कार्यक्रम घेतले जातात व सतत घेतले जातील, असं आश्वासन आयोजक लोकजागर समतेचा सांस्कृतिक मंचचे मार्गदर्शक विकास गवळे, विनोद गवळे आणि मनोज नगराळे यांनी दिलं.
नाही दिलं. फुलेंनी काय दिलं आम्हाला, शाहूंनी काय दिलं, बाबासाहेबांनी काय दिलं, शिवरायांनी काय दिलं आणि आम्ही यांना काय दिलं? जखमी झालेले पुतळे बुद्ध फुले आंबेडकरांचे, जखमी झालेले पुतळे बुद्ध फुले आंबेडकरांचे ओरडून ओरडून सांगत आहेत, लोक हो आमचे पुतळे उभारू नका. पण आम्ही थांबतोय का? स्पर्धा लागली आमच्यात. जखमी झालेले पुतळे बुद्ध फुले शाहू आंबेडकरांचे ओरडून ओरडून सांगत आहेत, लोक हो आमचे पुतळे उभारू नका, आम्ही माणसं होतो, आम्हाला माणसंच राहू द्या, आम्हाला देव बनवू नका. पण आमचे चाहते मात्र गावाच्या मध्यभागी आमचे शानदार पुतळे उभारतात आणि आमच्या विचारांचं मात्र गाठोडं बांधून वाटोळं करतात. आणि मग ज्यांना सामर्थ्य नाही विचारांना विचारांनी जिंकण्याचं, ते द्वेषाने पेटून उठतात. कुणी डांबर फासतो, कुणी धम्मचक्र, तर कुणी आंबेडकरांचा मार्गदर्शक हातच छाटतो आणि पसार होतो. बिचारे ते मानसिक गुलाम त्यांना माहित नाही. अरे पुतळे उभारले काय आणि नाही काय, बुद्ध फुले शाहू आंबेडकर कधी मरत नाहीत, बुद्ध फुले शाहू आंबेडकर कधी मरत नाहीत. धन्यवाद.
गुलामीच्या बेड्याला थडी, शाहू मूर्ती रांगडी हो. राजा रयतेचा वाली सांगा कशी, नजर वडल वाकडी हो. निबर छातीला माती तांबडी, शाहू मूर्ती रांगडी हो.
माझे नाव श्वेता बलवंत गवळे. 26 जून आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या 151वी जयंती निमित्त सामाजिक न्याय दिवस या पार्श्वभूमीवर 30 जून रोजी सरवड येथील समाज मंदिर परिसरात सायंकाळी सांस्कृतिक आणि व्याख्यानाचा प्रबोधनपर कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे व वक्ते म्हणून लाभलेले आदरणीय सिद्धार्थ अण्णा जगदेव यांनी राजर्षी शाहू महाराजांचे सामाजिक न्यायाचे तत्व आणि आरक्षणाचे धोरण यावर प्रकाश टाकला.
तर प्राध्यापक राजीव हाके सरांनी भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना बहाल केलेले मूलभूत हक्क आणि त्यांची आपल्या आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांबाबतची परिस्थिती याबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. लोकजागर समतेच्या सांस्कृतिक मंचच्या वतीने पंचशील युवा मित्र मंडळ देवभाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सरवड येथील लहान बालके व किशोरवयीन मुलं मुली आणि तरुण तरुणींनी व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी तसेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी महापुरुषांची जयंती किंवा स्मृतिदिनानिमित्त तसेच दिनविशेष औचित्य साधून असे सांस्कृतिक आणि वैचारिक प्रबोधनपर कार्यक्रम घेतले जातात. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.